नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Manore, computer point Jalgaon. आपलं H T M L ह्या व्हिडिओ लेसनमध्ये स्वागत आहे. हा लेसन नंबर दहा आहे. या अगोदर आपण लेसन नऊ बघितलेले आहेत. तर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेजचे हे लेसन्स आहे. तर हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेज ही वेब पेज डिझायनिंगसाठी हे कोड वापरले जातात आणि ते टेक्स्ट एडिटरमध्ये लिहिले जातात, उदाहरणार्थ नोटपॅड किंवा नोटपॅड प्लस प्लस. तर आपण आजच्या लेसनमध्ये पाहणार आहोत टेबलमध्ये कॉलम कसा स्प्लिट केला जातो. इथे कॉलम स्पॅन म्हटलेलं आहे, रोजमध्ये कसे स्पॅन दिले जातात, म्हणजे स्प्लिटिंग कसं काय करायचं कॉलम आणि रो, याच्याबद्दलचं या ठिकाणी वर्णन आहे. कारण सर्वसाधारण आपण ज्या वेळेला टेबल पाहतो त्याला साधारण टेबलमध्ये रोज आणि कॉलम्स असतात, पण तुम्ही प्रोफेशनल जर टेबल बघितले, कॉम्प्लिकेटेड टेबल जर बघितले तर त्याच्यामध्ये एक कॉलमला अनेक कॉलममध्ये रूपांतरित केलं असतं किंवा एका रोची जाडी वाढवलेली असते, म्हणजे स्पॅन वाढवलेलं असतं. तर ते कसं केलं जातं याचं व्हिडिओ लेक्चर या ठिकाणी मित्र हो चालू होत आहे. आपलं लक्ष आहे. मी नोटपॅडमध्ये जातोय आपल्याला घेऊन. तर ह्या ठिकाणी पहिल्यांदा मी काय करतो की आपल्याला टेबल दाखवून देतो, कारण हे असं नाही समजणार आपल्याला, डायरेक्ट ह्या कोडचा टेबल कसा येतो ते दाखवतो. कारण बहुतेक मी असं अनुभवास आलेला आहे की एच टी एम एलमध्ये टेबलवर ज्याला प्रश्न विचारले जातात त्याला टेबल सांग दाखवला जातो, टेबलचं स्ट्रक्चर कसं आहे आणि तो त्याचं कोडिंग लिहा असं सांगितलं जातं. तर त्यामुळे पहिले टेबल बघून घ्या, म्हणजे आपल्याला कोडिंग करणं आणि समजणं सुद्धा सोपं जाईल. तर हा बघा तो टेबल. टेबलमध्ये काय दिलेलं आहे माहिती आहे ना, एस एस सी म्हणजे एक्झाम्स दिलेले, एस एस सी एक्झाम आहे, इथे सब्जेक्ट आहे. बघा टेबलमध्ये रोज आणि कॉलम असे स्प्लिट केलेले बघा. हा एक कॉलम आहे, हा दुसरा कॉलम आहे, हा तिसरा आहे कॉलम, हा चौथा कॉलम आहे. म्हणजे टेबलमध्ये टेबल आहे थोडक्यात. हा जो टेबल आहे हा एक रो आणि दोन रोचा टेबल आहे, आणि ह्या दोन रोच्या टेबलमध्ये हा जो सेल आहे बघा, दोन रो कसा, एस एस सी आणि सब्जेक्ट हा पहिला रो आणि गणेश आणि हा संपूर्ण दुसरा रो, आणि दोन कॉलम कसे, एस एस सी आणि गणेश पहिला कॉलम आणि सब्जेक्ट आणि हा सर्व मिळून दुसरा कॉलम, हा इथून ते इथपर्यंत दुसरा कॉलम, इथून ते इथपर्यंत पहिला कॉलम, आणि इथून ते इथपर्यंत हा पहिला रो आणि इथून ते इथपर्यंत दुसरा रो. तर मला हे सांगायचं आहे की ह्या ठिकाणी हा अशा पद्धतीने टेबल दिलेला आहे तो. तर हा कॉलममध्ये रूपांतर केलेलं बघा, एका ह्या ह्या हा जो सेकंड रो आहे याच्यातला हा जो डेटा आहे हा कॉलम वाईज दिलेला आहे आणि हा जो डेटा आहे याला मोठी सेल आहे बघा, म्हणजे याला रो स्पॅन म्हणतात. इथून ते इथपर्यंत त्याला रो स्पॅन म्हणा. आणि हे जे आहे ना सब्जेक्ट कॉमन हेडिंग आहे ना, तर याला कॉलम स्पॅन म्हणा. तर कॉलम किती आहेत बघा, एक दोन तीन चार, म्हणजे कॉलम स्पॅन चार आहे. आणि रो बघा, पहिला हा पहिला रो, हा दुसरा रो, तिसरा रो, तर रो स्पॅन दोन आहेत. बघा आपण जरा कोडिंग जरा विचित्र आहे, जरा लक्ष द्या. कोडिंग बाजूलाच दाखवतो आपल्याला. नेहमीप्रमाणे आपण H T M L head लिहिणार, टेबल लिहिणार, बॉडी, टेबल बॉर्डर दिलेली आहे. इथून चालू होतो आपला टेबल. तर टी आर म्हणजे रो, हेडिंग काय आहे, एस एस सी हेडिंग आहे. दुसरं हेडिंग काय, आता इथे नीट लक्ष द्या. दुसरं हेडिंग आपण डायरेक्ट लिहायचं बघा, हे काढलं तर डायरेक्ट सब्जेक्ट हेडिंग जर लिहिलं तर दुसरं हेडिंग येईल. पण इथे काय लिहिलेलं बघा बरं, C O L S P A N is equal to four. हा ॲट्रिब्यूट आहे. ॲट्रिब्यूट म्हणजे कॅरेक्टरिस्टिक आहे ह्या टॅगची, कुठल्या टॅगची, टी एस टॅगची. काय कॅरेक्टरिस्टिक आहे, कॉलम स्पॅन जे आहे ते एकूण चार आहेत. आणि कॉलमचं म्हणजे डेटाचं नाव काय, सब्जेक्ट, म्हणजे या सब्जेक्ट डेटाचं नाव आहे. आणि या सब्जेक्ट डेटाच्या नावाचा एकूण कॉलम त्याला त्याच्यामध्ये किती कॉलम घेणार आहे, त्याच्यामध्ये चार कॉलम घेणार आहे तुम्ही, एक दोन तीन चार. म्हणजे सब्जेक्ट हा कॉलम I mean row जो आहे किंवा ही जी सेल आहे, थोडक्यात हेडिंग आहे, आपण टी आर पण लिहू शकतो त्याला, row I mean T D पण लिहू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, याला टी डी करा. पण हे हेडिंग असल्यामुळे मग मी हेडिंगमध्ये लिहिलं आहे, टी एच लिहिलं, एच फॉर हेडिंग. मग इथे संपवलं, समजलं हा एवढा कोड एस एस सी हा टी एच कंप्लीट केला. नंतर दुसरा कॉलम जो आहे, I mean ज्या सेलचं नाव आहे तो सब्जेक्ट आहे, तो सेल किती जागा एक्वायर करतो, चार कॉलमची जागा एक्वायर करतो. आणि बस, म्हणजे दोनच कॉलम इथे, हा पहिला कॉलम आणि हा दुसरा कॉलम हेडिंगच्या ह्याच्यात. मग आपण डेटाकडे वळूया बघा इथे. मग टी डी रो स्पॅन, मग आपण इथे टी आरला गेलो, रोजमध्ये लिहितोय रो स्पॅन दोन, म्हणजे हे जे गणेश लिहिलं गेलं ना, हे गणेश लिहिण्याच्या अगोदर त्याला सांगितलं, म्हणजे मला रो स्पॅन सुद्धा दाखवायचं होतं आपल्याला, म्हणून ते या ठिकाणी घेतलं गेलं. किंवा असा टेबल तयार करायचं तर गणेश बघा ना, गणेशला जागा, ही मराठीला किती जागा लागते, एवढीच जागा लागते, गणेशला दोन रो लागत आहे, म्हणून त्याचं स्पॅन किती, दोन. आणि मग आपण या ठिकाणी गणेश लिहिलेला आहे.
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी हे दाखवायचं आहे. मग आपला तो डेटा चालू झाला. कुठला डेटा चालू झाला? मराठी, मग हिंदी, मग इंग्लिश, मग कॉम्प्युटर. म्हणजे मी किती घेतले माहिती आहे का डेटा? चार घेतले. का? काही ते आपण चार लिहिले ना. मी जर पाच विषय घेतले असते तर इथे पाच लिहिलं असतं आणि इथे अजून एक दुसरा डेटा टाकला असता. समजलं आपल्याला? मला ह्या ठिकाणी कॉलम चार घ्यायचे म्हणून मी चार डेटा या ठिकाणी लिहिलेला आहे. हा पहिल्या रोचा नाही आहे, हा सेकंड रोचा आहे. म्हणजे गणेश लिहिल्यानंतरचा हा खालचा डेटा आहे बघा. म्हणजे गणेशच्या सोबत आहे हा डेटा, या गणेशच्या सोबत आहे. म्हणजे गणेश बरोबर मराठी, हिंदी, इंग्लिश आणि कॉम्प्युटर लिहिलं गेलं. आणि नंतर हे दहा, वीस, तीस, चाळीस हे नंतर पुढे आहे, तो पुढचा डेटा आहे. कारण इथे बघा रो संपला म्हणून आपल्याला पुन्हा एक वेळा रो घ्यायला लागला आणि त्या रोमध्ये हा डेटा दिला सगळा, दहा, वीस, तीस, चाळीस हा सगळा डेटा दिला, रो कंप्लीट केला आणि मग फॉन्ट कंप्लीट केला. I mean font आपण घेतलेलाच नाही. तर त्यानंतर टेबल कंप्लीट केला, बॉडी कंप्लीट केला, H T M L complete. हे आपल्याला समजलं ना हे कसं आहे? हा सेकंड रो जो आहे ना, म्हणजे ॲक्च्युली थर्ड रो, याच्यामध्ये डायरेक्ट हा डेटा येतो आहे. कारण इथे हे चार आहेत विषय म्हणून चार विषयांचे सब्जेक्टचे मार्क आहेत आणि गणेश हा पूर्ण हा पूर्ण घेतो, त्यामुळे गणेशला इथे मला तो डेटा सांगण्याची गरज नाही आहे. मी गणेश कुलकर्णी कुलकर्णी जर सांगितलं तर इथे येईल होतो. समजलं का आपल्याला? तर तो असा प्रकार होता. तर मला असं वाटतं आपल्याला समजलं असेल आणि जर नाही समजलं तर आपण मला पुन्हा कॉन्टॅक्ट करू शकतात. माझा नंबर मी पहिल्या स्लाईडवर दिला आहे, nine eight nine double zero six eight four six eight. व्यवस्थित बघा, इथे इथे कॉलम चार घेतलेले आहेत आणि रो स्पॅन दोन घेतलेले आणि त्यानुसार हा टेबल तयार झालेला आहे. Thank you.